आहे का सोय कुठे घ्यायची?
आले का सगळे?
आले का?
कोण बोलतोय आता? बोलू.
बोला का कोणीतरी? अहो, नका पाया पडू अहो. आशीर्वाद आहे. तुम्ही आमच्या भावासारखे का, म्हणजे आम्हाला एवढा जीव लावलाय तुम्ही, त्याप्रमाणे सांगूच शकत नाही त्याचं. आम्हाला आता असं वाटतंय घरी जा, आम्हाला असणार माहूरला आता आपल्या ट्रिप याच्यानंतर माहूर असेल म्हणजे शक्यतो. आम्हाला तुम्ही निघल्यापासून एवढं छान, म्हणजे खरंच एक कोणत्याही प्रकारची तकलीफ होऊन दिली नाही. गाडी एकदम शांततेने नेली आणि प्रत्येक ठिकाणी आम्हाला वेळ दिला. दर्शन आमचं एवढं सोयीस्कर झालं. पुन्हा राहण्या खाण्याची सोय एवढी सुंदर झाली आणि अजून आम्हाला एवढा एन्जॉय करून दिला. एवढा तुम्ही एन्जॉय करून देत नाही, हे महत्वाचं आहे. त्याच्याबद्दल धन्यवाद. प्रत्येक म्हणजे आमच्या ओरडण्याला तुम्ही रागवले नाही. आम्ही किती एन्जॉय केला. म्हणजे आम्ही एवढं, म्हणजे आम्हाला एवढं खरंच तुमचे आभार. आम्ही खूप त्रास दिला तुम्हाला, त्याबद्दल माफ करा. आणि तुमच्या साऊंडला सांगू नका, नाही तर ड्रायव्हर असं काय करू नका.
काही नाही, काही नाही.
आणि आम्हाला परत परत तुमच्या संग ट्रिप नाही यायला आवडेल. आम्ही तुमच्या अहमदनगर आगाराचे तारकपूर स्टँडचे खूप आभारी आहे आणि आम्ही परत परत ट्रिपला येत राहू.
आणि गाडी सुद्धा इतकी सुंदर चालवली आणि कुठेही काही.
आणि गाडी खूप सुंदर आणि गाडी अशीच ठेवा विमानासारखी, नका खडमळ डळमळ. गाडी अशी सुंदर, सीट छान बसवला नाही. खरंच देवदूत तुम्ही आमच्यासाठी.
ड्रायव्हर म्हणजे देवदूत आहेत.
आम्हाला, आम्ही सगळे लेकरा बाळाचे धनी आहे. आम्हाला एवढं सुंदर आणलं त्याच्याबद्दल आम्ही खूप तुमचे आभारी आहोत मनापासून. एवढ्या ट्रिप आपल्याला पण कंडक्टर ड्रायव्हर असे मिळाले नाही. हा, मावशी लवकर आल्या नाही यावतात, म्हणजे खूप आम्हाला खूप सुंदर वाटलं.
तुम्ही माहूरला कधी नेता ही वाट बघतो आम्ही.
माहूरला निघले ना, हे सगळे पब्लिक निघाल अयोध्येला या सगळ्या येणार, परत अक्कलकोट दर्शनला येणार, कोल्हापूर दर्शनला येणार, सगळीकडे येणार. तिकडे पाण्यापेक्षा त्यांच्या पाहून बोललेलं अतिउत्तम. आणि माझ्या सगळ्या मावशा, बहिणी, वहिनी, बहिणी, सगळ्या नंदा बाळा, सगळ्यांचे वेणी आभार आहे. सगळ्या माझं वेणी आहे ना, भाऊजाया, सगळ्यांचं खूप खूप आणि माझ्या या भाऊजायांनी आम्हाला ट्रिप घडवली दोघी जणी. खूप आनंद वाटला. म्हणजे यांनी जास्त इंटरेस्ट घेतला. आम्ही तर नाहीच म्हणत होतो, आमचं झालेलं होतं, पण म्हणलं सगळे गोळ्या मिळाली चला. खूप आनंद वाटला. पहिलं जाऊन आलं तरी परत परत.
हा
आमचे ते दोन पाहुणे निघाले आणि 24 आहेत आमचे.
हा, 24 झाले. हा,
आनंद वाटला खूप.
सगळे कोपरगावचे, सगळे कोपरगावचे.
हा? नाही, नगर, शिर्डी, नाशिक, म्हणजे सगळे, म्हणजे आम्ही गोळा झालो नगरमध्ये. शिर्डी, राहता सगळे भाविक इकडे आलो आणि सगळ्यांचं म्हणजे एकाही कोणत्याही प्रकारचं मनात पिऊन असताना सगळ्यांना सांभाळून, सगळ्यांना घेऊन खूप आनंद वाटला.
तुम्ही पण आम्हाला आहे ना, जसं मी बोललो तसं सगळ्यांनी सहकार्य केलं, तेवढ्याच बरोबर वेळेत आले. त्याच्यामुळे सगळ्यांचं मला पण बरं वाटलं.
आनंद वाटला आम्हाला पण येण्याचा.
आम्हाला समाधान वाटलं की आज एवढा चांगला ग्रुप आमच्या सोबत होता की वेळेच्या वेळी आला, सगळ्यांचं व्यवस्थित दर्शन झालं त्याच्यामुळे.
ओरडायला नाही आम्हाला खूप आनंद वाटला.
छान घडवलं आम्हाला दर्शन.
आमच्या गावासारखे, लेकरासारखे खूप आणि आमचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद. मोरया!
मंगलमूर्ती.
मोरया!
पण अशी मस्त.